राज्य गुणवंत कामगार असोसिएशनच्या वतीनं जागरूक नागरिक महासंघ आणि the Federation of Organ and Body Donation या संस्थांच्या संयुक्त विद्यमानं शिवजयंतीचं औचित्य साधून सत्कार समारंभ घेण्यात आला. सध्या अवयवदान आणि देहदान उपक्रमाची गरज मोठ्या प्रमाणात जाणवत आहे, त्यामुळे दोन्ही चळवळीचा जोमात प्रसार होण्याची गरज आहे, असं मत सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी केलं.
राज्य गुणवंत कामगार असोसिएशन, जागृत नागरिक महासंघ आणि the Federation of Organ and Body Donation यांच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, the Federation of Organ and Body डोनेशनचे योगेश अग्रवाल, कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, वर्सटाईल ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर यतीन जनवाडकर, अनिल म्हमाणे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी योगेश अगरवाल यांनी अवयवदान आणि देहदान विषयी महत्त्वाच्या बाबी स्पष्ट करून संस्थेतर्फे सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. त्यानंतर स्वागताध्यक्ष सुरेश केसरकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर देहदान आणि अवयवदान चळवळीमध्ये नोंदणी केलेल्या कामगारांना विशेष सन्मानित करण्यात आलं. अवयवदान आणि देहदानाची चळवळ अधिक गतिमान होणं गरजेचं असून त्यासाठी समाजातील सर्वच घटकांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी केलं. राज्य गुणवंत कामगार असोसिएशनतर्फे आयोजित हा कार्यक्रम भविष्यात समाजाला दिशादर्शक ठरेल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, यतीन जनवाडकर, अनिल म्हमाणे यांनी गुणवंत कामगारांच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी विशाल घोडके, विजय शिंगाडे, दिनकर पवार, अभय बागडी, सखाराम जाधव, जयवंत दळवी, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे राजेंद्र निकम, सचिन खराडे, चंद्रकांत खारगे, दीपक गावराखे, गुणवंत कामगार भगवान माने यांच्यासह कामगार उपस्थित होते.